नमस्कार मैत्रिणींनो, साराज रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे ब्रेड सँडविच. त्यासाठी लागणारं साहित्य, इथं मी दोन ब्रेड घेतलेला आहे. त्याच्यामध्ये अर्धा टमाटा, अर्धी काकडी, एक कांदा चिरून घेतला आहे गोल आणि बटाटे. इथे आपण ब्रेडला लावायला तूप घेतलेले आहे आणि इथे पुदिन्याची चटणी, म्हणजे ह्याच्यामध्ये मी हिरवी मिरची, पुदिना आणि मीठ हे घालून वाटून घेतलेलं आहे. चला मग बघूयात आपली ब्रेड सँडविच. प्रथम आपण हे जे पुदिन्याचं पाणी केलं आहे ते ब्रेडला लावून घेऊया. सगळ्या ब्रेडवरती लावून घ्यायचं आहे. सिंपल आणि मस्त, लहान मुलांना पण खूप ही रेसिपी आवडते. पूर्ण ब्रेड आहे ना पुदिन्याच्या चटणीत भरवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला लावून घ्यायचं आहे ब्रेडला. हे बघा, मी अशा प्रकारे लावलेलं आहे. जास्त असं मी जास्त पुदिना हे ठेवलेलं नाही आहे. मी पाणी थोडंसं जास्त वाटून हे पूर्ण ब्रेड भिजेल असं केलेलं आहे. हे बघा, त्याच्यानंतर आपण याच्या या ठिकाणी हे जे कांद्याचे स्लाईस केले होते ते आपण इथं ठेवूयात. त्यानंतर हे टमाटर, लहान मुलांना खूप रेसिपी आवडते. जास्त तिखट नाही टाकायची मिरची, जेणेकरून ल म्हणजे जास्त तिखट लागणार नाही लहान बाळांना. टिफिनला वगैरे द्यायला झटपट असे बनली जाते. हे बघा काकडी. त्याच्यानंतर मी इथे बटाटा उकडून घेतलेला आहे, तो मी याच्यावरती टाकून घेते. हे बघा, हे बघा, हे आपलं. त्याच्यानंतर परत आपण थोडंसं पुदिन्याचं पाणी ह्याच्यावरती टाकून घेऊयात. त्यानंतर जो दुसरा ब्रेड आहे स्लाइस, त्याला आपण परत पुदिन्याच्या पाण्याने भिजवून घेऊया. वरची साईड आहे ही, त्यामुळे जास्त असं काय भिजवली तरी चालते किंवा नाही तर चालेल.
हा ब्रेड ह्या ह्याच्यावरती हा स्लाइस ठेवायचा आहे. हे बघा, असं हे लावून घेतलेलं आहे मी. त्याच्यानंतर हे जे तूप आहे, हे तूप मी याला लावून घेते. हे बघा, तुम्हाला ज्या प्रमाणात तूप आवडत असेल तुम्ही तेवढं लावू शकता. मी मला जास्त तूप आवडत नाही त्यामुळे थोडंसंच लावते. हे बघा, मस्त असं ब्रेड sandwich बनलं जातं. आणि ज्या साईडला आपण तूप लावले ती साईड आपण खाली ठेवूयात. परत नंतर त्याच्यावरती या ठिकाणी बघा मी जे sandwich मेकर आहे त्याच्यामध्ये हा जो ब्रेड आहे तो ठेवून टाकते. हे ह्याला पाच मिनटं आपण असंच ठेवूयात चालू करून. हे बघा, हे चालू झालं. दोन लाईट लागलेले आहेत म्हणजे आपलं sandwich झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता, हे बघा आपलं हे sandwich बनवून रेडी झालेलं आहे. तर मी याला कट करण्यासाठी काढून घेते. गरम आहे खूप. तुम्ही पाहू शकता हे असे भाजले. याची दुसरी जी बाजू आहे हे बघा, असं मस्त असं sandwich झालेलं आहे. ही रेसिपी आवडल्यास नक्की करून पहा आणि माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. आतलं कसं छानपैकी शिजलेलं आहे हे sandwich, हे बघू शकता तुम्ही. मस्त असं रोस्ट झालेलं आहे. Thank you.